Hello friends, welcome back to our channel. आज आपण पाहणार आहोत South Pune one day trip. आपल्या घरी पाहुणे आले की एक प्रश्न असतोच की फिरायला कुठे जायचंय, आणि आलेल्या पाहुण्यांच्या लिस्टमध्ये jejuri आणि केतकावळ्याचा Balaji ही दोन मंदिरे असतातच. पण त्याचबरोबर या वन डे trip मध्ये तुम्ही प्राचीन आणि सुंदर सुंदर मंदिरे कव्हर करू शकता, हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आम्ही सकाळी सुमारे सात ते साडेसातच्या दरम्यान बेंगलोर हायवेने निघालो आणि खेड शिवापूर टोलनाक्याच्या जवळच असलेल्या तृप्ती या हॉटेलमध्ये आम्ही ब्रेकफास्ट केला. इथले पोहे मी तुम्हाला नक्की रेकमेंड करेल. ब्रेकफास्ट करून आम्ही निघालो आपल्या पहिल्या ठिकाणाला, म्हणजेच नसरापूर येथील बनेश्वर मंदिर येथे.
हे मंदिर अगदी नावाला साजेसे आहे, कारण वन म्हणजे वन आणि ईश्वर म्हणजे देव, तर गर्द झाडीत वसलेला देव म्हणजे बनेश्वर. हे मंदिर पुण्यापासून तीस किलोमीटर अंतरावरती आहे. pune बेंगलोर महामार्गावरील नसरापूर गावात स्थित हे मंदिर भगवान शिवाला समर्पित आहे. मंदिराच्या परिसरात दोन कुंड आहेत, जे बारा ते पंधरा फूट खोल असून या कुंडातील पाणी स्वच्छ ठेवण्यासाठी यात निळसर व जांभळ्या रंगाचे मासे तसेच कासव सोडलेले आहेत, जे पर्यटकांचे लक्ष वेधून घेतात. तसेच मंदिराच्या परिसरात भव्य नंदी, हनुमानाचे व ganpati चे मंदिर देखील आहे. बनेश्वर परिसर हा वनसंरक्षित क्षेत्र व वन्यजीव अभयारण्य आहे. हे मंदिर पाहण्यासारखे आहे आणि पावसाळ्यात तर याची शोभा आणखीनच वाढते.
बनेश्वर येथील महादेवाचे दर्शन घेऊन kapurhol मार्गे आम्ही निघालो कावळ्याच्या Balaji ला आणि हे मंदिर बनेश्वर पासून अकरा किलोमीटर अंतरावरती आहे.
मंदिर मूळ तिरुमला व्यंकटेश्वरा मंदिराची प्रतिकृती आहे. मंदिराचा परिसर हा खूपच भव्य आहे आणि सकाळी लवकर आल्यामुळे गर्दी बिलकुल नव्हती. दर्शन एकदम छान झाले आणि मेन म्हणजे इथला महाप्रसाद बिलकुल मिस करू नका, जो दुपारी बारा ते दोन असतो, ज्याचे कुपन आपल्याला मंदिरातच दर्शनानंतर लगेच मिळतात. इथला प्रसाद हा फार टेस्टी असतो.
Balaji चे दर्शन घेऊन आम्ही निघालो नेक्स्ट डेस्टिनेशन, जे आहे संत चांगदेवांचे गाव म्हणून ओळखले जाते ते narayanpur, जिथे एकमुखी दत्त व narayaneshwar महादेवाचे मंदिर प्रसिद्ध आहे.
Balaji पासून narayanpur हे साधारण दहा किलोमीटर अंतरावरती आहे. गावात प्रवेश करता सर्वप्रथम आम्ही दर्शन घेतले ते narayaneshwar महादेवाचे. एकमुखी दत्त मंदिरा शेजारीच दोन हजार वर्षापूर्वीचे हे हेमाडपंथी बांधकाम असलेले नारायणेश्वराचे मंदिर आहे. मंदिरात त्रिपिंड पाहायला मिळते, जी ब्रह्मा विष्णू महेश यांचे प्रतीक मानले जाते. narayanpur हे मुख्यतः एकमुखी दत्त महाराजांच्या मूर्तीसाठी प्रसिद्ध आहे. गुरुपौर्णिमा व दत्त जयंतीला इथे मोठा उत्सव असतो. मंदिरात गुरुचरित्र पोथीच्या त्रेपन्न अध्यायाचे सार चित्ररूपात रेखाटले आहे.
श्री दत्त महाराजांचे आणि नारायणेश्वर महादेवाचे दर्शन घेऊन आम्ही saswad मार्गे निघालो jejuri ला. पण रस्त्यातच आपल्याला लागते ते प्राचीन आणि सुंदर असे sangmeshwar महादेवाचे मंदिर. तेथे तुम्ही नक्की जा. jejuri ला आम्ही सुमारे चार वाजताच्या सुमारास पोहोचलो आणि इथे अगदी दहा मिनिटात आमचे दर्शन झाले. तर इथे शेवटी येण्याचे कारण हेच की आजूबाजूचे सर्वजण हे सकाळी लवकर येऊन जातात, त्यामुळे सकाळी आपल्याला इथे गर्दी पाहायला मिळते. तुम्ही जर सगळ्यात शेवटी jejuri केले तर तुम्हाला गर्दी कमी पाहायला मिळते आणि अगदी दहा मिनिटात तुमचे दर्शन होते. आणि मेन म्हणजे तुम्ही आधी केतकावळ्याच्या Balaji ला गेल्यामुळे तुम्हाला तिथे महाप्रसादही मिळतो, ज्याचा टायमिंग आहे बारा ते दोन.
jejuri चा खंडोबा हे महाराष्ट्राचे कुलदैवत असून संपूर्ण देशभरातील लाखो भाविकांचे देखील कुलदैवत आहे. खंडोबाचे भक्त फक्त देशातच नाही तर परदेशातही मोठ्या प्रमाणात आहेत.
दसऱ्याच्या दिवशी मोठी यात्रा इथे भरते. तसेच सोमवती अमावस्येलाही भाविक येथे दर्शनासाठी गर्दी करतात. jejuri येथील खंडोबाचे दर्शन घेऊन आम्ही नेक्स्ट निघालो ते म्हणजे अष्टविनायक पैकी एक असलेल्या moreshwar गणपतीला, म्हणजेच morgaon येथे. morgaon हे jejuri पासून अगदी सतरा किलोमीटर अंतरावर आहे.
अष्टविनायकातील सर्वात पहिला ganpati म्हणून morgaon चा मयुरेश्वर ओळखला जातो. गावाच्या मध्यभागी असलेल्या या देवळाला चारही बाजूनी मनोरे आहेत. गाभाऱ्यातील मयुरेश्वराची मूर्ती बैठी व डाव्या सोंडीची पूर्वाभिमुख आणि अत्यंत आकर्षक आहे.
पूर्ण trip सहा ते साडेसहा पर्यंत पूर्ण झाली होती. आम्ही सहा ते साडेसहाच्या सुमारास पुण्याला येण्यास निघालो. तर फ्रेंड्स, हा होता पूर्ण South Pune one day trip plan. आणि तुम्ही जर अशा पद्धतीने trip प्लॅन केली तर तुम्हाला कुठेही गर्दी पाहायला मिळणार नाही. तुमचे सगळीकडचे दर्शन अगदी दहा मिनिटात पूर्ण होतील. कमी वेळात खूप जास्त ठिकाणं तुम्ही कव्हर करू शकता. जर तुम्हाला या रूटवरची आणखीन काही ठिकाणे माहिती असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.